हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, चला आज आलं आहे गौरी लक्ष्मीचा आव्हान. तर मी गौरी आव्हानाची पूजा चालू केलेली आहे. बघा, मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, तुळस आणून ठेवलेली आहे. त्यानंतर पूजे चालू केलेली आहे. हळदी कुंकू लावून घेत आहे लक्ष्मीला. तुमच्या इकडे कशी पूजा असते ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आमच्या इकडे अशी पूजा असते बघा, मस्त हराळी आगरडा पूजेला असतो असा, आणि लक्ष्मीला गणपतीला व्हायचं असतं असं मस्त बघा. आणि हे पिलवंड आहे, पिलवंडाची पण अशी पूजा करून घ्यायची असते. त्यांना पण फुलं वगैरे व्हायचे असतात मस्त. या हळदी कुंकाला लक्ष्मीला आमच्याकडे बघा, आमच्याकडे लक्ष्मी आव्हान आहे.
हो, आलो की.
आता ते आलेले आहेत लक्ष्म्या, तर आम्ही पूजा करून घेत आहोत सगळ्या सुवासिनी मिळून. 5 जणी बोलवलेल्या आहेत बघा. तर बघा, अशा पूजा करायची असते मस्त. वस्त्रमाळ घालायची असते. पुन्हा लक्ष्मी येताना आपण धन धन घेऊन येतात, म्हणून हे धनाची आणि हे लक्ष्मी पूजन, म्हणून लक्ष्मीची पैशाची पण पूजा करायची असते. काही अशी आपल्या घरी धन दौलत लेकरं बाळ सगळं घेऊन आपल्या घरी लक्ष्मी येत असते. आपले गणपती बाप्पा आपल्या लक्ष्मीला घेऊन येतात माहेरी, त्याच्यामुळे आपण तिचे स्वागत करत आहोत. सगळ्या सुवासिनी मिळून स्वागत करत आहोत तिचे. चला, आम्ही आता सगळ्या जणी मिळून पूजा करत आहोत. आणि आल्या आल्या आपण साखरेचा नैवेद्य दाखवणार आहे, पुन्हा भाजी भाकरीचा दाखवायचा आहे. ठीक आहे, आता इथंच. पावसाला बाई. हे हळदी कुंकाचे पाऊल काढायचे आहे बघा. हे लक्ष्मीचे, लक्ष्मी आपण आले घरात येताना त्या लक्ष्मीचे आपण हळदी कुंकाचे घरात पाऊल काढायचे आहेत पुढं, त्याच्यामुळं हा केलेला आहे. आणि बघा हे नमस्कार. आता ह्याच्यामध्ये आपली सुनबाई आहे, तिने पण लक्ष्मीचे स्वागत करत आहे, पूजा करत आहे. हळदी कुंकू लावून, फुलं वाहून, हराळी वाहून पूजा करत आहे. आरती ओवाळून घे, साखरेचा नैवेद्य आपण.
इकडं बघ जरा. हां, आरती घेऊन बघ. बघा, ही माझी मैत्रीण, मैत्रिणीच्या सुना, आम्ही पाच जणी त्यांच्या लक्ष्म्या, आमच्या लक्ष्म्या एकामेकाच्या आम्ही आणत असतो, त्यांचे स्वागत करत असतो सगळ्या सवासणी मिळून. वाटतं ग, काय करा. ते रंगवणी केलेलं आहे बघा, मस्त असं. किती छान दिसत आहेत लक्ष्म्या बघा, किती चेहरा खुललेला आहे त्यांचा, मस्त. बघा, माझी मैत्रीण पूजा करत आहे लक्ष्मीची आणि त्यातून पाऊस घेऊन आलेले आहेत. बघा किती पाऊस आलेला आहे. लक्ष्मी पाऊस घेऊन आलेले आहे. ह्या वर्षी खूप पाऊस आहे.
पाऊस दाखवा, पाऊस.
पाऊस ठीक आहे, पाऊस. चला, पूजा झालेली आहे, आता आपण घरा. बघा, महालक्ष्म्या घरात आलेल्या आहेत आणि त्यांचं स्वागत दणदणीत झालेलं आहे. ताटात खडी साखर, हं? चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चंद्रकांत पाटलाचे नाव घेते महालक्ष्मी पुढे.
शुभ कार्याच्या दिवशी.
हां.
शुभ कार्या दिवशी लावते आंब्याचं तोरण, सुजित पाटलांचं नाव घेते आहे, आज आहे लक्ष्मी येण्याचं कारण.
खाली पावले लेकरा बाळाच्या पावली,
लक्ष्मी आले.
राजलक्ष्मीच्या पावली, लक्ष्मी आली.
कशाचे पावले?
धन दौलत तिच्या पावली
कशाचे पावले?
आरोग्याच्या पावली.
लक्ष्मी आली बरं.
लक्ष्मी आली.
कशाचे पावले?
लेकरा बाळाच्या पावली. हा.
कशाचे पावले?
गुराढोराच्या पावली. लक्ष्मी आली.
कशाच्या पावले?
सोन्याच्या पावली. लक्ष्मी आली. गाडी, बंगला च्या पायी आली.
लक्ष्मी आली म्हणा.
लक्ष्मी आली.
कशाचे पावले?
राजलक्ष्मीच्या पावली.
लक्ष्मी आली म्हणा.
लक्ष्मी आली.
कशाचे पावले?
काय म्हणू?
संपदा.
घरात संपदा, लेकरं बाळ.
लेकरं.
तिथं करू ते का नाही का?
थोडं.
हे काढ गं.
काय?
हे. लक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
कशाच्या पावली आली?
चंद्रकांत पाटलाच्या पावली आली. तू बी म्हण, लक्ष्मी आली. हा, म्हण, लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
सुजित पाटलांच्या पावलांनी आली.
लक्ष्मी माता की जय. मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख.